कुठल्याही शहराचा विकास शहराच्या त्या टाउन प्लॅनिंगवर अवलंबून असतो. टाउन प्लॅनिंग अर्थात काय, तर नगर रचना. Washim शहराच्या नगर रचनेबद्दल जर बोलायचं झालं तर थोडासा गोंधळ आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतो. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये रहदारी जास्त आहे, चौका चौकाचं विद्रुपीकरण झालेलं आहे. मात्र Washim शहरातील एक असा एक एरिया, अशी एक लोकॅलिटी जिथे आल्यावर खरोखर आपण जिल्ह्यामध्ये राहतो याचा भास होतो आणि तो एरिया म्हणजे पाटणी चौकाच्या अलीकडचं महालक्ष्मी हाईट्स. आणि या महालक्ष्मी हाईट्स या एरियाचे जे निर्माते आहेत अर्थात इंजिनियर अनिल केंदळे सर. आपल्या कल्पक दृष्टिकोनातून जे काही विकसनशील दृष्टिकोन असतो त्या दृष्टिकोनातून त्यांनी अलीकडे या एरियाची निर्मिती केली आणि तेच इंजिनियर अनिल केंदळे सर आज Washim नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपा या पक्षाकडनं नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि Vatsgulma Live मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर.
सर, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आजवर आपली ओळख राहिलेली आहे. असं तुम्ही विचार केला होता का किंवा भाजपा या पक्षाकडनं मला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळेल, राजकारणात येण्याचं असं काही तुमचं प्री प्लॅन होतं का?
प्री प्लान काहीच नव्हतं, पण एक कुठेतरी आपण ॲज ए आपण इंजिनियर आहे आणि समाजाचं आपल्याला काही देणं लागते, या अनुषंगाने आणि योगायोगाने रोस्टर OBC पडलं, त्यातही सर्वसाधारण पडलं, तर त्यामुळे थोडासा निर्णय घेतला की आपल्या शिक्षणाचा काहीतरी राजकारणाशी संगमत होऊन त्याची जोड घालून जर गावासाठी जर काही फायदा होत असेल, निश्चितच आपण त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि निवडणुकीत आले, राजकारणामध्ये आलं पाहिजे.
म्हणजे OBC roster पडलं म्हणून समजा तुम्ही राजकारणात उतरलात, अगोदर तशी काही प्लॅनिंग नव्हती?
अगोदर काही प्लॅनिंग नव्हतं.
माझ्या असं ऐकण्यात आहे की बऱ्याचशा राजकीय पक्षाकडनं तुम्हाला उमेदवारीसाठी ऑफर देण्यात आली होती.
हो, आली, नक्की निश्चितच आली होती.
मग त्यामध्ये भाजपा तुम्हाला का निवडावासा वाटला?
आता कुठलंही काम करायचं, विकास करायचा म्हटलं तर निधी लागतो आणि सत्ताधारी पक्षच निधी देऊ शकतो. त्यामुळे निधी म्हणजे केंद्रामध्ये भाजपा, भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये पण आहे.
राज्यामध्ये पण आहे.
वाशिममध्ये जर त्या निधी वळवता आला आपल्या माध्यमातून तर निश्चितच वाशिमकरांचा जे बराच काही विकास होऊ शकतो आणि विकासाची गती जी आजपर्यंत थोडी म्हणजे मंदावली नाही म्हणतायत, प्रगती आहेच, हां, प्रगती आहेच, पण यापेक्षाही जोरात प्रगती होऊ शकेल असं मला
मंदावली, हां. Washim शहराच्या संदर्भात. तुमचा जो काही परिसर आहे सर, खरोखर इथं आल्यावर शहर कसं असावं एक सॅम्पल म्हणून ठरू शकतं ते. आणि भविष्यात जर समजा तुम्हाला संधी भेटली तर Washim संदर्भात काय असा सौंदर्य दृष्टिकोन तुमच्याकडे आहे?
वाटतं. नक्कीच जर काही सत्ता नसताना मी जर माझ्या एरियापुरता जर एवढा सौंदर्यात भर पाडू शकतो, एवढा एरिया सुंदर करू शकतो, असं मी नाही म्हणत, जनता म्हणते आणि दिसतेही आपल्याला.
नाही दिसतेच ते. हां.
जर सत्ता आली तर मी निश्चितच Washimला म्हणजे रस्ते रुंदीकरण किंवा म्हणजे इलेक्ट्रिक पोल्स, भूमिगत गटार, इलेक्ट्रिक पोल्स जे आहे ते इलेक्ट्रिक पोल्स सध्या स्थितीत त्याला वायर लोंबकळलेले बरेच दिसतात, ते वायर अंडरग्राऊंड करण्याचा माझा निर्धार आहे.
भूमिगत गटारे वगैरे, हां.
म्हणजे त्याच्यात म्हणजे
आणि त्या इलेक्ट्रिक वायरपेक्षा त्यावर बाकीच्या वायर्सने देखील अतिक्रमण केलेलं आहे, मग ते इंटरनेटचे असतील.
हा तर ते सुद्धा, हा तर ते सुद्धा मी म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न करेन. असं माझा म्हणजे सौंदर्यात त्याच्यात अजून भर पडेल असं काही मी काम करेल.
नक्कीच, कारण की त्या इलेक्ट्रिक वायरमुळे शहराचं विद्रुपीकरण होतं.
विद्रुपीकरण नक्कीच.
सर, आता भाजपाकडनं आपल्याला उमेदवारी फायनल झालेली आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये भाजपा सत्तेत आहे, निश्चितच तुम्हाला त्याचा कुठेतरी फायदा होईल. Washimमध्ये काय चॅलेंजेस आहेत तुम्हाला विरोधी पक्षाकडनं?
तसे विरोधी पक्षाकडून तर चॅलेंज नाहीच आहे, पण मी थोडेसे जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्यासाठी मी चॅलेंज समजतो, पण चॅलेंज मी सहज स्वीकारण्याची माझी क्षमता आहे.
प्रचार आता आजपासून सुरू होतोय अधिकृत. कसा रिस्पॉन्स आहे Washimकरांचा?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे, भरभरून प्रतिसाद आहे. इवन लहान मुलं, लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत अनिल भाऊ कोण आहे हे पाहिलं नाही त्यांनी, पण अनिल भाऊंना आम्हाला निवडून आणायचं हे त्यांनी मनात ठाणून घेतलेलं आहे.
म्हणजे पक्ष वगैरे काही
पक्ष हे सगळे पक्षाचे बंधनं सगळे तोडून
काय समस्या काही लोक सांगतात का Washimच्या काही? आता रस्ते, वीज ह्या तर नॉर्मल झाल्यात, पण त्या व्यतिरिक्त काही समस्या लोकांनी तुम्हाला सांगितल्यात का?
स्वच्छता आणि पाणी पुरवठा. तर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात थोडीशी तांत्रिक अडचणी येतात. एक बुर्जी धरण जिथून Washimचा पाणी पुरवठा होतो, खोलीकरणही आहे आणि त्याची जी कॅपॅसिटी आहे ती आजच्या 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी जे डिझाईन केलं त्याप्रमाणे आजपर्यंत ठीक होतं, पण इथून पुढे जर क्षमता वाढवायची असेल, त्याची क्षमता म्हणजे रोज पाणी पुरवठा जर करायचा असेल आपल्या शहराला तर क्षमता वाढवावी लागेल आणि त्याच्यासाठी निश्चित मी जर निवडून आलो तर आमच्या पदाधिकारी नेत्यासोबत संगमत करून नक्कीच गावाचा विकास करून आणि पाणीपुरवठा 24 तास देण्याचा प्रयत्न करू.
खोलीकरणाचा प्रश्न. हा. नक्की सर. आणि आता सर, आता जे बाह्यगत रस्ते आहेत, नॅशनल हायवे असतील, स्टेट हायवे, त्यांचं डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे चालू आहे. इंटरनल रस्त्याची दुर्दशा झालेली तुम्ही पाहतच आहात आणि त्यामुळे एका शहरात सध्या ट्रॅफिक एवढी वाढलेली आहे, भविष्यात देखील ट्रॅफिक वाढणारच आहे. तर रहदारी नियंत्रणावर तुमचा काय प्लॅन आहे?
रहदारी नियंत्रणासाठी एक रिंग रोड हा एक सोल्युशन आहे, हे एक सोल्युशन आहे.
ब्रिज वगैरे काही असं Washim शहरामध्ये?
ब्रिजेसही आहे पर्याय, पण रिंग रोड जर केला, तसा एक रिंग रोड रिसोड, मालेगाव रिसोड हिंगोली असा झालेला आहे. त्याच प्रकारचा मालेगाव पुसद रस्ता, पुसदवरून हिंगोली रस्ता हा जर झाला तर बऱ्यापैकी रहदारी हेवी ट्रॅफिक कमी होईल.
बाहेरचं ट्रॅफिक डायव्हर्ट करते ना आपल्याला. की बऱ्याचशा पॉलिटिकल पार्टीने तुम्हाला तशी ऑफर दिली होती, म्हणजे सर्वसमावेशक चेहरा असं म्हणून तुम्हाला तुमच्याकडे पाहिलं जातं. तर काही चॅलेंजेस तुम्ही पाहता का विरोधी पक्षाचे?
चॅलेंजेस तर काही नाही तसे, फक्त आता रोजच्या वावड्या उठतात रोज, तर ते आता इलेक्शन आहे तर ते उठतच राहणार.
तुमच्या विरोधात कुणीतरी काहीतरी आपल्या व्यवसायाच्या संदर्भात एक याचिका दाखल केली होती, तर त्याचा काही परिणाम?
काही परिणाम नाही. आता ते काहीतरी गुंतून टाकायचं मला, वेळ खराब करायचा, प्रचारापासून मला दूर ठेवायचं, हाच प्रकार आहे तो, बाकी काही नाही.
वेळ खराब करायचा, ठीक आहे. आज 25 तारीख आहे. आज नगराध्यक्षपदासाठी जे काही 17 उमेदवार निवडणूक रिंगणात होते, त्यापैकी 3 उमेदवारांनी माघार घेतली. त्यापैकी एका उमेदवाराने तुम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्ष पाठिंबा देखील जाहीर केलेला. NT आणि LM हा फॅक्टर Washim नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपलं हे Washim शहर वाकाटकांची राजधानी असलेलं एक वैभवशाली शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे. काही अशी ब्ल्यूप्रिंट आहे का सर की एक तो चेहरा किंवा ती ओळख शहराला पुन्हा निर्माण करून देण्याची, राजधानीचं शहर म्हणून, ॲज अन इंजिनियर म्हणून तुमच्याकडे असा काही याचा काही रोडमॅप तयार आहे का?
निश्चितच माझ्या काही कल्पना आहेत, त्या साक्षात उतरवण्याचा प्रयत्न सत्ता जर मिळाली तर नक्कीच करेल. आणि जसे म्हणजे आपण कल्पनाही केली नाही, अशा नागरिकांनी कल्पनाही केली नसतील असे माझे प्रयत्न आहेत. असे जसे पार्किंग, ह्या त्या 2-4 वस्तू ज्या आहेत ज्या खूप विचार करण्यासारख्या आहेत, ज्या गोष्टीचा त्रास आहे सगळ्यांना, त्या गोष्टी निकाली काढण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार
या व्यतिरिक्त काही समस्या लोकांकडनं तुम्हाला कळत आहेत का?
आहे. गुंठेवारी विकासाचा एक मुद्दा आहे. गुंठेवारीमध्ये लोकांचे भूखंड जे ज्यांनी अर्ज केलेले आहेत ते निकाली निघले नाही, त्यामुळं बऱ्याच म्हणजे गोरगरीब जनतेचे प्रश्न त्याच्यामुळे अडकून आहेत. तसेच काही घरकुल म्हणजे घरकुल नियमानुकूल नाही आहेत, ते सुद्धा म्हणजे खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हा, ते सुद्धा निकाली काढण्याचा प्रयत्न करतो.
बघूया आता काय होतं. 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला मोजणी आहे. प्रत्येक घडामोडीवर आमचं लक्ष असणार आहे. तुर्तास तुम्हाला आमच्या Vatsgulma Live शुभेच्छा. Thank you तुमचा वेळ दिल्याबद्दल.